नमस्कार, MP legal गायडन्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला Civil Judge Junior Division म्हणजेच दिवाणी न्यायाधीश ज्युनियर डिव्हिजन म्हणजे कनिष्ठ विभाग याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. न्यायालयीन न्यायाधीश ज्युनियर डिव्हिजन हे एक प्रतिष्ठित पद आहे आणि जिथे विविध प्रकारचे दिवाणी व फौजदारी असे खटले चालवले जातात. तर या पदासाठी उमेदवाराने कायद्याचा पदवीधर असणे गरजेचे असते. त्याचप्रमाणे त्याची वयोमर्यादा ही 21 ते 35 वर्षाच्या दरम्यान असते आणि यांची निवड प्रक्रिया ही MPSCद्वारे म्हणजे त्याच्या 3 टप्प्याच्या परीक्षेने होते. प्रिलिमिनरी एक्झाम, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. त्यांचे कामकाज फौजदारी खटल्यामध्ये काय काय असतं, यामध्ये छोटे फौजदारी खटले असतात, हे हाताळले जातात. तसेच छोटे दिवाणी खटले जसे की जमीन, मालमत्ता, भाडे विवाद या इत्यादी अशा प्रकारचे खटले चालवले जातात. त्यावरती योग्य तपासणी करून आदेश देण्याचे काम हे Court करत असते. ते जिल्हा न्यायालयाच्या पातळीवर काम करत असते आणि हे स्थानिक व जिल्हास्तरीय स्तरावरती जिल्हास्तरीय फौजदारी आणि दिवाणी खटले हाताळत असते व ज्यामध्ये प्रथम स्तरावर न्यायदान करत असते. आता जर आपण या ज्युनियर डिव्हिजनने दिलेल्या डिसिजनवरती नाखुश असू किंवा जो आदेश पारित केलेला आहे या कोर्टाने त्याच्यावरती आपल्याला जर अपील करायचं असेल तर आपण काय करू शकतो? जर ज्युनियर डिव्हिजन न्यायालयाच्या आदेशाविरुद्ध जर आपल्याला अपील करायचं असेल तर संबंधित पक्ष हा उच्च डिव्हिजनकडे म्हणजे सिनियर कोर्टाकडे दाद मागू शकतो. जर तिथेही निर्णय अनुकूल नाही भेटला त्याला तर तो पुढील अपील जिल्हा न्यायालय, अतिरिक्त सत्र न्यायालय किंवा सत्र न्यायाधीश यांच्याकडे दाद मागू शकतो व आवश्यकतेनुसार जर पुढे जाऊन त्याला अजूनही प्रॉब्लेम असेल किंवा अजूनही न्याय अपील करायचं असेल तर उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये तो अपील करू शकतो. दिवाणी न्यायाधीश हे ज्युनियर डिव्हिजन हे बनणे एक आव्हानात्मक आहे, परंतु एक गौरवशाली असे कार्य आहे, जे निस्वार्थीपणे न्याय देण्यासाठी कार्य करत असतात व समाजात न्यायव्यवस्थेचा आदर वाढवत असतात. Thank you.